श्रोते हो नमस्कार. नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषि वाहिनी ninety point eight F M आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी संवाद साधणार आहेत श्रीरामपूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालयातील इंग्रजी विभागाच्या द्वितीय वर्षातील विद्यार्थी. नमस्कार, तुझं रेडिओ फुले कृषि वाहिनी ninety point eight F M मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव जान्हवी सुधाकर गुरसळ, राव बहादूर नारायणराव बोरावके कॉलेज श्रीरामपूर येथे मी एस वाय बी एची विद्यार्थिनी आहे.
हं. हं.
सध्या सध्या माझा ग्रॅज्युएशन इंग्लिश डिपार्टमेंटमधून चालू आहे आणि पुढे जाऊन मला M P S C, U P S C म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करायची.
खूप छान. कोणकोणत्या सरांचं मार्गदर्शन मिळतं तुला?
आमच्या डिपार्टमेंटचे दिवेकर सर असतील, देवकर सर आमचे एच ओ डी, तसेच वैराळ सर, आमचे क्लास टीचर शेख सर यांचे आम्हाला खूप मार्गदर्शन असते आणि इंग्लिशचे आपल्या मनात जे न्यूनगंड आपण बाळगतो त्याबद्दल आम्हाला ते म्हणजे शिकवतात की आपण काही म्हणजे कुठलाही स्ट्रेस न घेता किंवा आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे की याचं काहीच हे न बाळगता आपण इंग्लिश शिकू शकतो किंवा पुढील येणारे कॉम्पिटिशन, हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम त्याच्याबद्दल पण मार्गदर्शन देतात.
हं. खरं आहे, ग्रामीण भागातील मुलांना इंग्रजीबद्दलची खूप मोठी मनामध्ये असते एक फोबिया असतो. कसा दूर करायचा हा?
यासाठी अनेक आमचे स्पोकन इंग्लिश कोर्सेस असतात, ते म्हणजे एक दोन महिन्याचे किंवा दोन तीन महिन्याचे पण असतात.
हं.
ते जर आपण म्हणजे नीट व्यवस्थित केले तर त्याचा पण खूप फायदा होतो.
बर, शिक्षणाबरोबर अजून काही छंद आहेत?
हो, माझा बालपणीपासून म्हणजे क्षेत्रात म्हणजे मला आहे, पण मग सध्या थोडंसं बाजूला म्हणजे बालपणासोबत ते पण बाजूला गेलेलं असं वाटतंय म्हणजे मला.
हं. बर, बालपणामध्ये कोणते गायन असं कोणकोणते गीतं म्हणायचीस तू?
बालपणामध्ये तसे म्हणजे भरपूर जे पण ऐक मी ऐकायचे ते प म्हणजे मला बरोबर यायचे ते.
काय आवडायचं ऐकत होती?
जसं की ते लता मंगेशकरांची एक राधा एक मीरा किंवा सत्यम शिवम सुंदरम हे असतील, हे माझे फेवरेट गाणे आणि लता मंगेशकरजी हे माझ्या फेवरेट सिंगर होते असं.
हं. हं. ही गाण्याची आवड कशी निर्माण झाली?
गाण्याची आवड म्हणजे आमच्या आमच्या घरात माझे पंजोबा असतील ते वारकरी संप्रदायामध्ये म्हणजे ते असे गुरु वारकरी संप्रदायामध्ये होते, ते प्रवचन वगैरे करायचे. त्यानंतर माझे आजोबा ते पण त्यांना पण म्हणजे असं देवाचं वगैरे ते करायला खूप हे होतं. आणि खरं म्हणजे माझे पप्पां म्हणजे माझ्या पप्पांचा सुद्धा आवाज खूप असा छान आहे, त्या म्हणजे एकदम किशोर कुमार टाईप ते म्हणजे
काय नाव पप्पांचं, काय करतात?
सुधाकर भाऊसाहेब गुरसळ माझ्या पप्पांचं नाव. ते शेती करतात आणि साईड बाय साईड आमची डेअरी पण आहे दुधाची आणि त्याचबरोबर ते व्हेटरनरी डॉक्टर आहे.
वा.
हं.
मग आता हा गाण्याचा छंद पिढ्यानपिढ्या तुझ्यापर्यंत आलेला आहे.
हो.
आज तुला ऐकणारे अनेक श्रोते तुला ऐकत असतील, यांच्यासाठी काय गाशील आज?
मी लता मंगेशकरजींचं अ, सत्यम शिवम सुंदरम हे गाणं आहे म्हणू इच्छिते.
हं. अगदी.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, आ सत्यं शिवं सुंदरम सुंदरम, आ आ सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. आ सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. आ सत्यं शिवं सुंदरम.
वा, क्या बात आहे.
धन्यवाद.
फार सुंदर, अति सुंदर. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी फुले कृषि वाहिनी रेडिओमध्ये तू आलीस आणि आमच्या श्रोत्यांसाठी अतिशय सुंदर असं गीत गायलीस, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं तुझे खूप खूप आभार आणि तुझ्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आम्हाला इथं येऊन म्हणजे खूप छान वाटलंय. रेडिओ सध्याच्या काळात म्हणजे खूप असं मागं पडत चाललेलं असलं तरी आप म्हणजे आपल्याला दिसतं, पण तसं नसून हे अ, सगळ्यात पहिलं असं माध्यम आहे की जे लोकांपर्यंत पोहोचलंय आणि यापुढे याची अशीच हे चालू राहील.
तुझ्यासारख्या मुली सगळ्या कॉलेजच्या असा रेडिओ ऐकत असतील किंवा तुला ऐकत असतील, अशा कॉलेज करणाऱ्या कॉलेज कुमारिणीसाठी तुझा काय संदेश असेल?
माझा एकच संदेश असेल की आपल्याला अ, म्हणजे सावित्रीबाई फुले झाल्यात, यांनी आपल्याला एवढं ऑपॉर्च्युनिटी दिलेली, तर ती त्याचं आपण सोनं केलं पाहिजे. आणि हे वय म्हणजे बाकीच्या गोष्टींपेक्षा आपण आपल्याला त्यांनी एवढा प- त्रास सहन करून अ, शिक्षणाची संधी दिलेली, तर त्याचं प- काही ना काही अ, स- हे झालं पाहिजे असं.
नक्कीच झालं पाहिजे.
हं.
नक्कीच तुला ऐकणारे अनेक मुली असतील किंवा अनेक श्रोते असतील तर निश्चितपणे याचा अवलंब ते केल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, रेडिओ फुले कृषी वाहिनीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
माझं नाव रत्नमाला भरत अगरवाल. मी श्रीरामपूरमध्ये राहते. आर बी एन कॉलेजमध्ये मी शिकते एस वाय बी एला.
काय उद्देश आहे शिकत असताना, शिक्षण घेत असताना?
उद्देश मेन असा आहे की मला ग्रॅज्युएशन फर्स्ट कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर माझं बिझनेसची आयडिया आहे की जी मला संभाजीनगरमध्ये नेऊन करायची आहे. आपलं भेळ सेंटर जे इथं श्रीरामपूरमध्ये चालतं आहे ना, शंकर भेळ सेंटर, ती ब्रँच संभाजीनगरमध्ये न्यायचं चाललं आहे माझं.
अच्छा, भेळ खायला आवडतं लोकांना, अगदी आवडीने भेळ खातात. का भेळ खाल्ली पाहिजे?
हो. का म्हणजे एक का भेळच नाही असं हे कॉमन गोष्ट आहे की जे आपण घरी पण करतो, पण जी टेस्ट आहे न्यू न्यू टेस्ट लोकांना चविष्ट करायला आवडते, घ्यायला खायला आवडते, त्यामुळे ती चव मला तिथे न्यायची. माझं माहेर चवीचं वैशिष्ट्य वैशिष्ट्य असं की जसे की बऱ्याच अशा जाग्यावर जे भेळ बनतात असे प्रॉपर बेसन पीठ वापरता असं काही नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मिक्स मिक्स कुठं कुठं मिक्स पीठ वापरतात, कुठे कुठे आता इथं जे भेटते बेसन बेसन पिठाची ती हिरा बेसन पिठापासून बनते की त्याची चव एकदम बेस्ट आहे. दुरून दुरून श्रीरामपूरहून लोक घेऊन जातात आणि बिझनेस पण करतात. जालना, अकोला या भरपूर जागेवर झालेली ब्रँच, मग त्यामुळे माझा एक उद्देश चालला की बिझनेस करूया.
काय टर्नओव्हर असतो, किती गुंतवणूक करावी लागते आणि किती त्यातनं नफा मिळतो?
गुंतवणूक म्हटलं तर एक सहा महिन्याची इन्व्हेस्टमेंट करावं लागते, तिथे भाडं वगैरे द्यावं लागणार आहे तिथे आम्हाला सहा महिन्याचं एक. आणि जे आता जरी आम्हाला इन्व्हेस्टमेंट जर करायची म्हटलं तर एक लाखाची त्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे.
भेळ चालवायचं असेल तर भेळेच्या साईडला वगैरे एखादं छान असं गाणं संगीत लागलेलं वगैरे त्या ठिकाणी जर ठेवला एखादा टेप असेल किंवा संगीताचं काहीतरी ठेवलं तर अजून आवडतं लोकांना, खवय्यांना आवडतं.
हो हो.
मग या दृष्टिकोनातून तुमचं बाकीच्या काही आवडी छंद वगैरे आहेत?
सिंगिंगच मी लग्नाच्या आधी करत होते.
बर, आवडतं गाणे म्हणून.
हो, आवडतं गाणे ऐक.
आमच्या श्रोत्यांसाठी काय गाय गाल आज तुम्ही?
गवळण गाऊ शकते मी.
अगदी.
सोन्यानं नाण्यानं दाग दागिन्यानं राधेला सजवलं, सोन्यानं नाण्यानं दाग दागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं राधेचं लगीन ठरवलं, राधेला सजवलं राधेचं लगीन ठरवलं, सोन्यानं नाण्यानं दाग दागिन्यानं राधेला सजवलं, सोन्यानं नाण्यानं दाग दागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं राधेचं लगीन ठरवलं, राधेला सजवलं राधेचं लगीन ठरवलं. घागर घेऊनी पाणी यासी जाता, घागर घेऊनी पाणी यासी जाता, घागर घेऊनी पाणी यासी जाता वाटेत अडवलं, घागर घेऊनी पाणी यासी जाता वाटेत अडवलं, वाटेत अडवलं राधेचं लगीन ठरवलं, वाटेत अडवलं राधेचं लगीन ठरवलं. दही दूध घेऊनी पाणी यासी जाता, दही दूध घेऊनी पाणी यासी जाता, दही दूध घेऊनी पाणी यासी जाता वाटेत अडवलं, दही दूध घेऊनी पाणी यासी जाता वाटेत अडवलं, वाटेत अडवलं राधेचं लगीन ठरवलं, वाटेत अडवलं राधेचं लगीन ठरवलं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने जगाला घडवलं, एका जनार्दनी पूर्ण कृपेने जगाला घडवलं, जगाला घडवलं राधेचं लगीन ठरवलं, जगाला घडवलं राधेचं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं दाग दागिन्यानं राधेला सजवलं, सोन्यानं नाण्यानं दाग दागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं राधेचं लगीन ठरवलं, राधेला सजवलं राधेचं लगीन ठरवलं.
खूप सुंदर, खूप सुंदर. आमच्या श्रोत्यांसाठी आपण हे अतिशय छान पद्धतीचं गीत या ठिकाणी गायला, त्याबद्दल रेडिओ फुले कृषी वाहिनीच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जिशान आसिफ सय्यद, राहणार मी श्रीरामपूर. आता S Y B A form A R B M B college Narayanrao Boravke. आता एस वाय बी एला ॲडमिशन आहे, म्हणजे चालू आहे. कॉलेज करून बिझनेस बी सांभाळतो मी. पप्पा टू व्हीलरचे याच्यात होते माझे दहावीच्या पहिले. मग मी बारावीच्या नंतर मी पप्पाला एक निर्णय दिला होता माझा का आपण तुम्ही बाईकमध्ये इन्व्हेस्ट करता तर आपण फोर व्हीलरमध्ये इन्व्हेस्ट करू. तर मग मी त्याच्यामार्फत मग आम्ही एक ऑफिस टाकला बेलापूर रोडला, श्री मोटर्स म्हणून आहे. तिथं मग पप्पा बी तिथं जॉईन झाले, मी बी जॉईन झालो. यामार्फत मग मी सोशल मीडियावर बी माझे पेज आहे श्री मोटर्स म्हणून, त्याचे thirty five point six K followers आहे आत्ता. अजून त्याच्यानंतर दुसरी एक ब्रँच ओपन केली आम्ही तिकडंच, कोहिनूर मोटर्स म्हणून. म्हणजे कॉलेज करून बिझनेस करतो आहे मी पप्पासोबत. म्हणजे अशी मी एक वाढ केली, वाढू म्हणजे पप्पा बाईकमध्ये होते तर मी पप्पाला एक हे सांगितलं, डोकं दिलं का बुवा आपण मोठ्या ह्याच्यात इन्व्हेस्ट करू. मग आम्ही कार डीलरिंगचं आता करतो आहे पप्पा मी. आता याच्यानंतर माझा एक निर्णय आहे की मी लक्झरीमध्ये बी घुसणार आहे. पण आता मी पुण्यामध्ये तीन महिने जाणार आहे. पुणे ऑटो नेशन म्हणून एक मी सहा महिन्याचा कोर्स आहे तिथं, त्यांचे ते बोलवले त्यांनी, आता तिथं जाणार आहे मी. तर लक्झरीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे.
या कामाच्या व्यतिरिक्त तुला काय छंद आहे, काय आवडतं वगैरे?
तर हे सोशल मीडिया मॅनेजमेंट आहे. दोन तीन इंस्टाग्रामचे जे दोन आता पॉप्युलर झालेले दोन कॅरेक्टर आहे श्रीरामपूरमध्ये, त्यांचं अकाउंट माझ्याकडं राहतं.
काय करतो नेमकं सोशल मीडिया?
म्हणजे ते त्याच्यामध्ये म्हणजे आता ते सोशल मीडिया म्हणजे त्यांचं ते हे प्रमोशन आलं असेल व आता बाहेर जायचं म्हटल्यावर ते ते म्हणजे एक तुम्ही काय म्हण मॅनेजमेंट म्हणून मी पाहतो, ते दोन अकाउंट आहे माझ्याकडं.
काय करतो त्याच्यामध्ये? हं.
समजा बाहेर आता त्यांना बोलवतात तर मी डायरेक्ट ते त्यांच्या संघाने संपर्क करतात. ते माझे तिथं डिटेल्स आहे ते, तर ते म मला फोन करता.
हं. हं.
मग मी असं असं त्यांना सांगतो का असं असं आहे म्हणून आपल्याला इकडं जायचं आहे, ते यांचे मग हे चार्जेस राहतात.
हं. ते चार्जेस तुला दिले जातात.
हो, तर ते चार्जेस त्यांना देता. मग त्याच्यामध्ये मग मा एक अर्धे मी घेतो, अर्धे त्यांना.
हं.
सर एक चांगलं वाटलं आणि इथं येऊन नॉलेज बी वाढलं समजा.
हं. हं.
आणि पहिल्यांदाच आलो.
नमस्कार, माझं नाव जाधव सुचिता सचिन. <clears throat> मी एस वाय बी एमध्ये शिकते आहे. स्पेशल इंग्लिश आहे. R B N B college Shrirampur तिथं शिक्षण घेते आहे मी. आमची फील्ड व्हिजिट होती, तर मग आमच्या टीचर्सने हे स्पॉट चूज केलं. तर इथं येऊन खूप काही वेगवेगळं शिकायला भेटलं. लाईक मी फार्मर म फॅमिलीमधून बिलॉंग नाही करत, पण इथं आल्याच्यानंतर खूप साऱ्या अशा इन्फॉर्मेशन भेटल्या ज्या माझ्यासाठी नवीन होत्या.
एस वाय बी ए करून पुढं काय करायचंय?
असिस्टंट प्रोफेसर करायचं आहे, पण मग साईड बाय साईड जे माझे हॉबीज आहेत, जे माझे पॅशन्स वगैरे आहेत, ते पण मी फॉलो करणार आहे.
काय हॉबीज आहेत तुझी?
लाईक मी डान्स चांगला करते, डान्स कोरिओग्राफी वगैरे.
डान्स क्षेत्राकडे कसं आवड कशी निर्माण झाली, कशी वळाली?
लहानपणापासून डान्समध्ये इंटरेस्ट होता, पण मग कधी क्लासेस वगैरे लावले नाही. एकदा पुण्यात होते तेव्हा लावले होते, त्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर लावले, मग हळूहळू त्या फील्डमध्ये गेले.
कोणत्या पद्धतीचे डान्स आवडतात तुला?
बॉलिवूड, हिपहॉप, लावणी, क्लासिकल हे सगळं.
याचं काय प्रशिक्षण घेतलेलं आहे?
म्हणजे घेतीये, अजून पूर्ण नाही जात, म्हणजे शिकतेय मी प्रत्येक डान्स फॉर्म्स.
कसा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये?
छान आहे. लाईक जर स्ट्रेस वगैरे असन, अजून काही आपल्याला प्रेशर वगैरे असन, तर मग एक थोडासा त्याला टाईम देऊन ते सगळं रिलीफ होतं, रिलीफ वाटतं. लाईक आपण जेव्हा डान्स वगैरे करतो तर आपण पूर्ण त्याच्यातच गुंतून जातो. मग त्याच्यानंतर जे काही स्ट्रेस वगैरे आहे, जे काही टेन्शन वगैरे आहे, तर मग ते नंतर आपण विसरून जातो काही क्षणासाठी.
म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंटचे सगळ्यात महत्त्वाचं टूल्स म्हणून डान्सकडे बघितलं पाहिजे.
तर मग हो, तसं म्हटलं तरी चालेल.
त्यातून एक वेगळा आनंद मिळतो.
हां, लाईक
मग बरेच डान्स आहे, जसं भरतनाट्यम असेल, कुचिपुडी असेल, अशा पद्धतीचे पण काही अशा पद्धतीचे क्लासिकल डान्स वगैरे तू करते?
नाही, सध्या तर नाही, पण मला शिकायचे आहेत ते. इंटरेस्ट आहे त्या डान्स फॉर्ममध्ये. पण सध्या मी आमच्या कॉलेजकडून जल्लोषमधून भाग घेतला होता, तर तिथं मी कथ्थक हा डान्स परफॉर्म केला होता. तर एक्सपिरियन्स छान होता माझा. फर्स्ट टाइम केला होता.
कुठे कुठे झाल्या होत्या स्पर्धा या?
स्पर्धा झाल्या होत्या शेवगाव.
कॉलेजमध्ये अशा तुझ्या सुप्त गुणांना कसा वाव मिळतो?
छान सगळे, म्हणजे एक स्टुडंट म्हणून अजून एक दुसरी ओळख आहे as a choreographer, as a dancer म्हणून.
वा, व्हेरी गुड. भविष्यातल्या काय योजना आहेत तुझ्या?
तसं तर एज्युकेशनमध्ये म्हटल्यावर असिस्टंट प्रोफेसर आणि त्याच side by side me air हॉस्टेसमध्ये, एअरलाईन्समध्ये try करणार आहे. मॉडलिंग, जे काही ब्रँड अँबॅसडर वगैरे असतात तिथं, म्हणजे रॅम्प वॉक, हे सगळं मी ट्राय करणार आहे जिथं जिथं मला इंटरेस्ट आहे तिथं.
निश्चितच तू आज फुले कृषी वाहिनी स्टुडिओमध्ये आलीस आणि तुझ्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार आणि तुझ्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
माझं नाव यश संतोष मोरे. माझं गाव श्रीरामपूर खंडाळा.
हं.
माझ्या कॉलेजचं नाव आर बी एन बी का कॉलेज बोरावके श्रीरामपूर. मी खंडाळ्यामध्ये राहतो श्रीरामपूरला. आज पहिल्यांदाच मी इकडं एफ एम एफ एमला भेट द्यायला आलेलो आहे.
हं.
मी कधी प असं पाहिलेलं नाही, तर थोडं मनामध्ये धाकधुकच होतं का कसं असन, काय असन, कसे वस्तू भेट, काय काय वेगळं वेगळंच नवीन नवीन पाहायला भेटलेलं आहे आणि खूप छान वाटलं आल्यावर इकडं.
हं.
आणि तुमच्या संग भेटून पण खूप चांगलं वाटलं. तुम्ही खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं ते पण.
आता रेडिओ ऐकणार का यानंतर?
हो, मोबाईलवरती.
कशावरती? मोबाईलवरती? तुझ्या मित्रांना जर ऐकायचं असेल रेडिओ तर काय सांगशील, कसं ऐकता येईल त्यांना?
तर त्यांना ऐकवण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे फुले कृषी कृषी वाहिनी, तर ते त्या तिथूनही आम्ही ऐकू शकतो आणि आपलं प्ले स्टोअरवर ॲप पण आहे, मी त्यांना त्या माध्यमातून ऐकू शकतो.
आज जर एस वाय बी ए म्हटलं तर अगदी तारुण्यातलं वय असतं आपलं, कॉलेजमध्ये मस्त मजा करायची, शिकायची, एन्जॉय करायचं असं असतं.
हम्म.
अशा वेळी कॉलेजमध्ये काम करत असताना किंवा कॉलेजमध्ये शिकवत असताना बोरावके कॉलेजचं एक नाव दैदिप्यमान असं सगळ्या जनमानसामध्ये आहे.
हम्म.
अशा महाविद्यालयातून शिक्षण घेत असताना काय तुझ्या आयडिया आहेत, काय करणार आहे तू शिकून परत पुढं काय अजून तुझं काय योजना आहे?
मला राजकारणामध्ये खूप इंटरेस्ट आहे.
बर.
तर मला राजकारणामध्ये जायचं कारण माझं असं आहे का त्या ठिकाणावरून आपण चार लोकांची मदत करू शकतो, चार लोकांच्या काय अडचणी आहे ते समजून घेऊ शकतो, जे उत्तर आहे किंवा त्यांना त्यांचं उत्तर किंवा आपण च काम करू शकतो, त्यांच्या अडचणी सोडवू शकतो. म्हणून मला राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे. आणि ग्रॅज्युएशन याच्यामुळे का मला जर मी इकडं जर फेल झालो तर मी ह्या क्षेत्रात पण काही ना काही जॉब वगैरे करून मी पोट भरू शकतो.
राजकारणाला राजकारणाची पार्श्वभूमी लागावी असते असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं तरुणांच्या मध्ये, अशी काही पार्श्वभूमी तुझी आहे?
तसं माझं आहेच, मी शक पाऊल ठेवलेलंच आहे राजकारणामध्ये. का माझी जी आई आहे ती खंडाळा गावाची सरपंच आहे आणि माझे जे वडील आहेत ते शाखा अध्यक्ष पण आहेत. आणि त्यांच्या ज्या पिढी होती पहिल्यापासून तर आम्ही सगळे म्हणजे मी पण अजून एवढं म्हणजे मोठ्या घराण्यातलं नाही, आम्ही सगळे गरीब घराण्यातलेच आहे, म्हणजे अजून पण आम्ही एवढं वर नाही आलेलो. पण तीच परिस्थिती बदलायसाठी मला राजकारणात उतरायचं आहे आणि माझ्या वडिलांना मला मोठ्या गाडीत फिरवायचं आहे.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काय विकासात्मक कामं करता येतात आपल्याला?
सर्व क खेडोपाडी जाऊन ज्या ठिकाणी को ज्या गोष्टींची सोय सुविधा नाही आहे किंवा जो क जो भाग अजून पण दारिद्र्यात आहे तो भाग आपण वर आणू शकतो किंवा त्या ठिकाणी आपण डेव्हलपमेंट करू शकतो. ग्रामपंचायत ही खेडोपाडी असते शक्यतो, ज्या ठिकाणी छोटं गाव असतं ग्रामपंचायत प्रत्येक गावात असते आणि जे छोटं गाव असतं त्याला आपण डेव्हलप करू शकतो, म्हणजे त्या गावाला मोठं करू शकतो आणि तिथं सोयीसुविधा उपलब्ध करू शकतो ज्या तिथं नसतात. शक्यतो ग्रामीण भागामध्ये शाळेंची अडचण असते, दवाखान्यांची अडचण असते, अशा खूप ग्रामीण अडचणी गावातल्या लोकांना येत असतात, पण ते ग्रामपंचायतच्याच मा माध्यमाने आपण त्या अडचणी मिटवू शकतो.
अगदीच तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे आणि अगदी विकासात्मक सक्रिय राजकारण करावं ही सुद्धा आजच्या तरुणांची मागणी असतात. अशा अनेक उदाहरणं असतात. याच्या व्यतिरिक्त तुझे काही छंद आवडी आहे?
मला गायनाची आवड आहे, बाकी काय नाही दुसरं.
कोणती गाणी गातो तू?
उदित नारायण ते माझ्या आवडते सिंगर आहे, मला त्यांचे पूर्ण सर्व गाणे आवडतात, त्यांची गाणी पूर्ण.
कोणती गाणी त्यांची आवडतात? बर, मग आमच्या श्रोत्यांसाठी एखादं गाणं त्यातलं म्हणू शकतो तू, तुझ्या आवडीचं गाणं?
ओ प्रिया ओ प्रिया प्रिया तुमसा नहीं कोई पिया, तू खुश रहे जहाँ भी रहे, ये मेरे दिल की दुआ. ओ ओ पिया ओ प्रिया प्रिया तुमसा नहीं कोई प्रिया. Thank you.
नमस्कार, रेडिओ फुले कृषी वाहिनीमध्ये तुझं खूप खूप स्वागत. काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव पायल राजेश मौर्य. मी एस वाय बी ए करते इंग्लिश डिपार्टमेंट स्पेशलमधून.
का बरं इंग्लिशमध्ये स्पेशल करावं असं वाटतं? बाकीचे विषय असताना सुद्धा इंग्लिशकडे जावं असं का वाटतं?
मला टीचर फील्डमध्ये जायचं म्हणून.
मुलांना इंग्लिशची खूप फार भीती वाटते.
मला नाही वाटत, म्हणजे पहिले वाटायचे, लेकिन आज म मराठी माध्यमातून माध्यमातून मी शिकले पहिलेपासून, लेकिन मला इंग्लिशची लई आवड आहे लहानपणापासून आणि मला इंग्लिशमध्ये पहिलेपासून जायला, अभ्यास करायला खूप आवडतं.
हं. मुलांच्या मध्ये इंग्लिश विषयी आवड निर्माण करायची असेल तर काय केलं पाहिजे?
लिसनिंग, रीडिंग, स्पीकिंग, रायटिंग, म्हणजे बोलणं, लिहिणं, वाचणं जे आपण करतो, त्यामुळे ऐकण्या ऐकण्यामुळे खूप फायदा होतो. ऐकण्यामुळे आपल्याला शब्द जास्त लक्षात राहतात. रायटिंगमुळे ते हाताखालून जाणार आणि रीडिंगमध्ये ते पाठांतर राहतं.
इंग्लिशमध्ये काय काय रीडिंग केलं तू?
मी स्टोरी बुक रीडिंग केलेलं आहे. काय म्हणजे लहान लहान स्टोरी रीडिंग केलं एवढा.
कोणतं एक? अभ्यासाच्या व्यतिरिक्त अजून काय आवडतं?
स्वयंपाक करायला.
वा वा, छान. महिला म्हटलं तर किती शिकलं, नोकरी केली, काही केलं तर संध्याकाळी जाऊन स्वयंपाक करणं हे आलंच. हं, आज आपण आपल्या घरामध्ये आपली आई बघत असतो, वहिनी बघत असतो, बहीण बघत असतो.
हो.
अं, काय आवडतं स्वयंपाक करायला?
मला माझ्या पप्पाच्या आवडीनुसार आवडतं. म्हणजे जसं पप्पाला चहा आवडतो जास्त, मी चहा करते त्यांच्यासाठी जेव्हा येतात ते कामं. आणि पप्पांना माझ्या हाताची बिर्याणी, साधी व्हेज बिर्याणी खूप आवडते, तीच करते त्यांच्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एखादी भाजी जी जास्त आवडत असेल ती त्यांच्यासाठी मी दरवेळेस करते. मम्मी म्हणते तू करत.
आज जर बघितलं की कॉलेजची मुलं असेल किंवा कॉलेजचा कट्टा असेल तर रेडी टू सर्व किंवा जंक फूड असेल असं खायला आवडतं मुलांना, बेकरी आयटम्स खायला आवडतात, पण तू तर तयार केलेलं स्वतःच्या हातचं सगळं घराणा घरामध्ये खायला घालते. काय अनुभव आहे तुझा कॉलेजमध्ये फिरत असताना मुलांना काय आवडतं खायला, ते खाल्लं पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
जास्त बाहेरचं पोरांना फास्टेड फूड आवडतं, लेकिन फास्टेड फूड खाल्लं पण चांगलं नसतं, त्यामुळे आजारी खूप जास्त पडतात, काय त्यामध्ये कॅल्शियमची कमी होते. लेकिन आपण फास्टेड फूड न खाता आपलं रेग्युलरली भाजी पोळी खाल्ली, त्यामध्ये जास्त vitamin A, vitamin B, vitamin C हे सारं भेटत असतं, त्यामुळे आजारी कमी पडतात आणि पालेभाज्या खाल्लेलं सर्वात चांगलं आहे.
आज कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींच्याकडे जर बघितलं तर तब्येत अतिशय बारीक असते. जसं काय ॲनिमिया खूप झालेला आहे किंवा बी कॉम्प्लेक्स कमी आहे तिच्यामध्ये असं जाणवतो. खात नाहीत. एका टिफिनमध्ये दोन दोन तीन तीन मुले एकत्र बसून जेवतात, अशा पद्धतीने दिसतं. तर शरीर त्यांचं जर बघितलं तर अतिशय वजन कमी असतं किंवा शरीराची तब्येत लहान असते. तर अशा मुलींसाठी काय संदेश असेल तुझा, काय केलं पाहिजे त्यांनी?
असं त्यांनी एकदम शुद्ध पदार्थ घेतले पाहिजे. त्यांनी हिरव्या भाज्या जास्त खाल्ल्या पाहिजे. हिरव्या भाज्यांमध्ये जास्त विटॅमिन राहतं. हिरव्या भाज्या खाल्ल्याने आपले रक्त कमी नाही होत आणि खूप पॉवर भेटते त्याने.
स्वयंपाकाची आवड बघितलं तर आजकाल बऱ्याच जणांना नसते, मुलींना नको नको वाटतं ते स्वयंपाक करायला. रेडी कुठं असेल, डबा असेल तर ठीक आहे, पटकन खावं. स्वयंपाकाची आवड निर्माण करायचं असेल तर काय केलं पाहिजे?
आता ते म्हणजे माझे पप्पा मला पहिले स्वयंपाक करायला नाही म्हणायचं. दहावीपर्यंत मी कधीच स्वयंपाक नव्हता केला, किचनमध्ये पण नाही. लेकिन दहावीनंतर हळूहळू पप्पा म्हटले जा स्वयंपाक जेव्हापासून करू लागला आवडलं मला. पहिले एवढं जमायचं नाही आणि आवड ती मनापासून पाहिजे. जे बनवायचं ते मनापासून बनवायचं. कोणाचं म्हणजे कोणत्या व्यक्तीला काय आवडतं ते आपल्या मनापासून बनवलं ना खूप मला चांगलं होतं.
अगदी सुखी संसार जर करायचा असेल तर स्वयंपाक हा आला पाहिजे. आजकाल लग्न करत असताना विवाहप्रसंगी प्रत्येक मुलाचं हेच वाक्य असतं, स्वयंपाक येतो का, आहे की नाही? अशा पद्धतीनं तुला ऐकणारे अनेक श्रोते असतील तर काय त्यांच्यासाठी संदेश असेल तुझा?
आपलं कॉलेजसोबत सोबत घरचं पण हँडल करता आलं पाहिजे. कॉलेजचा अभ्यास करता करता बाहेरचं जीवन जगता जगता आपलं घरचं पण करता आलं. आपल्या आईवडिलांना, बहिणी भाऊ कोणी असले आपली फॅमिलीसोबत पण राहता आलं पाहिजे. आता ऑनलाईनचं जग, ऑनलाईन जास्त सगळे राहतात, ऑफलाईन नसतात. घरच्यांसोबत कोणी राहत नाही. लेकिन माझं मत आहे आमच्या घरी सगळे ऑनलाईन कमी ऑफलाईन जास्त राहतात. घरचे मत जास्त राहत. ऑनलाईन ऑफलाईन राहिल्यावर घरच्यांची गोष्टी कळतात, घरचे काय विचार करतात, घरच्यांचं म्हणणं काय आहे, कोणाचं काय बोलणं असतं ते सारं कळतं. को कोणत्या वातावरणात सगळे राहतात, कसं अभ्यास त्यांचा झाला आहे ते सारं आम्हाला कळतं.
कॉलेजची मुलं म्हटलं तर जनरेशन गॅप असं म्हटलं जातं. घरात असणारे आजी आजोबा असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील यांच्याकडे बघण्याचा मुलांचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो. त्यांना मदत करण्यापेक्षा ते थोडंसं टाळण्याचा प्रयत्न करतात. अरे तुम्हाला काय कळतं, असं आमच्या जनरेशनचं काय, असं कुठेतरी सूर ऐकायला मिळतो. या दृष्टिकोनातनं काय तुझं?
हे आमच्या घरात असं नाही. हा बाहेरचं मी खूप जणांना बघितले का आमच्या घरात माझे पप्पा पहिले आमचं ऐकून घेतात, काय विद्यार्थी आमचे पोरं म्हणतात, त्यांचं मत काय, मग जे पण करायचं तुम्ही तुमच्या मनाने करा, तुमचा अभ्यास तुमच्या पद्धतीने करा. आम्ही कधी हे नाही म्हणणार तुम्ही करू नका, लेकिन चांगलं करा जिथे करेल, जे अभ्यास करेल.
हम्म.
आणि म्हणजे जसं घरच्यांचं जसं म्हणणं आहे की तुम्ही चांगलं शिका आणि जे आम्ही म्हणतो आमच्या मनाप्रमाणे नाही तर तुमच्या मनाप्रमाणे आम्ही तुमचं पण ऐकू, आमचं पण तुम्ही ऐका, असं म्हणजे दोघांचं ऐक.
आज फुले कृषी वाहिनीमध्ये येऊन कसं वाटतं?
मला चांगलं वाटलं का मग घराच्या बाहेर पडल्यानंतर एफ एम रेडिओ हा पहिल्यांदा मी क्षेत्र बघितलं एवढ्या लांब येऊन आणि त्यात खूप चांगलं वाटलं इथं व्हिजिट करून आम्हाला. सरांचा आभार आम्ही मानतो आणि तुमचा पण आभार मानतो. धन्यवाद सर.
सर, रेडिओ फुले कृषी वाहिनी नाईन्टी पॉईंट एट एफ मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आपल्या कॉलेजची आज या ठिकाणी आपण जी व्हिजिट केली विद्यार्थ्यांच्या सोबत, नेमकंच याचा काय उद्देश होता आणि काय सांगता येईल?
मी प्राध्यापक सतीश वैराळ. मी राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर येथे इंग्रजी विभागामध्ये काम करतो. आमच्या एस वाय बी एच्या विद्यार्थ्यांसाठी एक विषय आहे फील्ड प्रोजेक्ट, की जो N E P twenty twenty या नवीन शिक्ष शैक्षणिक प्रणालीमध्ये त्याचा समावेश झाला आहे. यामध्ये विद्यार्थी अभ्यासक्रमासोबतच समाज उपयोगी ज्या ज्या काही गोष्टी आपल्या आजूबाजूला सुरू आहेत आणि त्याची माहिती घेऊन त्याच्यावरती एक प्रोजेक्ट केला जातो, त्याला काही मार्क्स आहेत. आणि त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना दोन ते तीन गोष्टी लक्षात येतात. नंबर एक, विद्यार्थ्यांना त्या वेगळ्या शिक्षणाची माहिती होते. दुसरी गोष्ट, त्या विद्यार्थ्याचं एक घडण्याचं वय असतं आणि त्या घडण्याच्या वयामध्ये अनेक गोष्टींचा प्रभाव असतो. त्या प्रभावामध्ये ते विद्यार्थी एक नवीन तंत्रज्ञान, नवीन पद्धती विचार करून इतरांना त्याचा फायदा मिळवून देऊ शकतात. नंबर तीन, की त्यांच्यामध्ये एखादा प्रोजेक्ट कसा केला जातो, ते प्रोजेक्ट करत असताना कोणकोणत्या अडचणी येतात, कोणत्या गोष्टीचं डॉक्युमेंट कशा पद्धतीने केलं पाहिजे याचीही माहिती विद्यार्थ्यांना होत असते. आणि याचा उद्देश एवढाच आहे या आमच्या व्हिजिटचा की विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास त्यांचा कसा होईल या दृष्टीने हे हा विषय आणि हा ही व्हिजिट आयोजित केली गेली आहे.
किती विद्यार्थी आपण घेऊन आला होतात आणि यासाठी कोणाचं मार्गदर्शन आपल्याला?
आम्ही इथे बारा विद्यार्थी घेऊन आलो होतो. या व्हिजिटसाठी माननीय प्राचार्य डॉक्टर प्रवीण बडदे सर, सोबतच आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देवकर सर आणि विशेष शिक्षक प्राध्यापक सागर दिवेकर या तिघांच्या मार्गदर्शनातून आणि योजनेतून आम्ही आपल्या आपल्यासमोर आलो आहे.
अगदी. या माध्यमातून आपण गेल्यानंतर विद्यार्थ्यांना कोणकोणत्या पद्धतीचे असे प्रोजेक्ट वगैरे काय देणार आहात?
आमच्या तुम्ही कोणकोणत्या पद्धतीचे कार्यक्रम प्रसारित करता, शेतकऱ्यांसाठी आहेत, युवकांसाठी आहेत, गृहिणींसाठी आहेत, उद्योजकांसाठी आहेत, जी व्हरायटी आपण इथे देतात ना, याच्या संदर्भात आम्ही काम करून त्याचे प्रोजेक्ट करणार आहोत. आणि त्या प्रोजेक्टच्या दृष्टीने मुलांचा जो कल आहे त्या कलनुसार आणि तुमच्या कार्यक्रमाच्या प्रसारणाच्या पद्धतीनुसार त्याचं गुणानुमोदन केलं जाईल आणि विद्यार्थ्यांमध्ये त्याचा एक सकारात्मक बदल झालेला दिसेल अशी आमची अपेक्षा.
अगदी. विद्यार्थ्यांना भेटीला आणण्यापूर्वी आणि विद्यार्थ्यांची भेट झाल्यानंतर याच्यामध्ये काय परिवर्तन आपल्याला जाणवलं?
पहिल्यांदा ग्रामीण भागातून मुलं आलेत सर आमच्याकडे, आणि हे ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये एक न्यूनगंड असतो की मी करेल का, माझ्याच्याने होईल का, एवढं मोठं विद्यापीठ आहे ज्याच्यात महाराष्ट्रभर किंवा देशभर त्याचं नाव लौकिक आहे आणि एक मोठ्या मोठ्या अथॉरिटी इथे आम्ही नेहमीच ऐकतो, आणि अशा मोठ्या विद्यापीठाच्या एका स्टुडिओमध्ये आम्ही जेव्हा आलोय आम्हाला संधी मिळेल का, आम्हाला समजून घेतलं जाईल का, याही अनेक शंका होत्या. पण इथं आल्यानंतर त्या सगळ्या शंकांचं निरसन झालं. आपलं घरातलं वातावरण आम्हाला बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं. डॉक्टर आनंद चवई सर, त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून आमच्या जे टेन्शन रिलीफ झालं आणि आमचे विद्यार्थी सुद्धा आनंदित.
आपण कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
महाविद्यालयाच्या वतीने आपलेही खूप खूप धन्यवाद. Thank you.
श्रोते हो, यानंतर इंग्रजी विषयाचे विषय शिक्षक दिवेकर सर हे सुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, thank you sir. प्रथमतः आर बी नारायणराव बोरावके महाविद्यालय यांच्या वतीने हार्दिक आभार मानतो की कॉलेजच्या वतीने कॉलेजचे सन्माननीय प्राचार्य प्रवीणजी बडदे सर, त्यानंतर इंग्रजी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर देवकर सर यांच्या अनुमतीने आम्हाला जी आपली फुले कृषी वाहिनी आहे nineteen point eight F M या ठिकाणी आम्हाला भेट देण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. त्याच्यानंतर या आपल्या फुले कृषी वाहिनीचे डॉक्टर आनंद चवई सर यांचे सुद्धा मी खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना खूप उत्कृष्ट मार्गदर्शन केले आणि फुले कृषी वाहिनी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आमच्या विद्यार्थ्यांना दिली. प्रोजेक्टला भेट देण्यासाठी आमचा जो प्रमुख उद्देश होता तो उद्देश इथं खऱ्या अर्थाने सफल झाला असं मी म्हणेल. कारण की विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण असतात त्या सुप्त गुणांना वाव देण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न डॉक्टर आनंद चवई सर यांनी केला. बऱ्याच वेळेस आम्हाला सुद्धा विद्यार्थ्यांचे सुप्त गुण माहीत नसतात, परंतु त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज घेऊन विद्यार्थ्यातले सुप्त गुण बाहेर काढले, ते पण आम्हास बघायला मिळाले आज. त्यानंतर विद्यार्थ्यांना आम्ही इथे यासाठी आणलं की त्यांना फील्ड प्रोजेक्ट आहे. फील्ड प्रोजेक्टमध्ये क्षेत्रीय भेट ही अनिवार्य आहे आणि त्या अर्थाने त्या अनुषंगाने आम्ही फुले कृषी वाहिनी याची निवड केली आणि या ठिकाणी भेट दिली. विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आणि हा अनुभव खरंच खूप अ- अविस्मरणीय होता. याच्यामधून विद्यार्थ्यांना खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. विद्यार्थ्यांना वाहिनी कशी चालते किंवा रेडिओ केंद्र कसं चालतं, त्याच्या टेक्निकल बाबी काय आहे, त्याच्यात आणखीन कोणकोणते उपक्रम राबवता येतात, कोणकोणत्या पद्धतीचे कार्यक्रम घेतले जातात, या संबंधित सर्व माहिती आणि त्याचं स- माहिती संकलन कसं केलं जातं याच्याबद्दल माहिती डॉक्टर आनंद चवई सर यांनी आमच्या विद्यार्थ्यांना दिली. त्याबद्दल राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर यांच्या वतीने मी पुन्हा एकदा डॉक्टर आनंदी आनंद चवई सर यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन केले आणि ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आमच्या श्रोत्यांसाठी अतिशय छान छान पद्धतीची माहिती दिली, त्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आणि रेडिओ फुले कृषी वाहिनीच्या वतीनं आपले देखील खूप खूप आभार आणि आपल्या भावी उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर श्रोते हो, विद्यार्थी जगत या कार्यक्रमात आज आपल्याशी संवाद साधला होता श्रीरामपूर येथील राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालयातील इंग्रजी विभागाच्या द्वितीय वर्षातील विद्यार्थी मित्रांनी. तर कसा वाटला आजचा कार्यक्रम? छानच ना? तर ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.